क्रस ग्रामपंचायत नाटे आणि शालेय समिती सदस्य, विद्यमान कार्यरत शालेय समितीमध्ये सदस्य आहे. तर आज
टायमिंग सांगा.
नाटेनगर विद्यामंदिर नाटे या शाळेमध्ये ही गाडी नंबर एम एच झिरो आठ A P six nine two seven Ashok Leyland कंपनीची दोस्त गाडी, दोस्त मॉडेल, या गाडीतनं आमच्या शाळेतून ही तांदळाची एक पिशवी पन्नास किलोची, याप्रमाणे दहा पिशव्या म्हणजे सुमारे पाचशे किलो पाचशे किलो तांदूळ आहे. हा आम्ही आमच्या माजी विद्यार्थ्यांनी इथे रंगेहात पकडलेला आहे.
रात्री एक वाजता.
रात्री रात्री एक वाजता शाळेतले जे माजी विद्यार्थी आहेत ते इथे बाहेर होते. शाळेत गाडी का आली, लाईट बंद होता आणि हे तांदूळ आत ठेवून बाहेर नेत असताना ही गाडी रंगेहात पकडलेली आहे. आपल्याबरोबर हे पोलीस पण आहेत इथे, त्या आता पंचनामा करतील. तर हे अतिशय निंदनीय कृत्य आहे. आपल्याबरोबर हे सुनील डुगिलकर आहेत. तर तुम्हाला हे गाडी आत आणण्यासाठी परमिशन कोणी दिली?
मला खरे सरांनी फोन लावला की शाळेच्या इथे ये, गाडी आतमध्ये घाल.
हां,
चावी दिली माझ्याकडे, मी लॉक खोललो, खोटं खोटं बोलणार नाही. लॉक खोललं, पिशव्या टाकल्या आतमध्ये.
एक मिनिट,
थोड्याने मला ते कॉल करणार होते, तितक्यात त्यांनी माझे मित्र होते सकाळी, त्यांनी पकडलं. तर बोललो मला काय विषय माहीत नाही, पोती कुठे न्यायची ती मला माहीत नाही. नंतर फोन लावणार होते ते कुठे न्यायची ती. बाकी आमचा काय हेतू नव्हता याच्यात, मला काय माहिती चोरी बिरी काय नाही याच्यात.
मी तुम्हाला सांगू शकतो, हे जे करे सर आहेत, ते नाना बिरू करे हे आमच्याकडे सहाय्यक शिक्षक आहेत, जे संभाव्य मुख्याध्यापक पदासाठी ज्येष्ठ आहेत. तर त्यांनी यांना फोन केला आहे असं हे सांगतायत. हा एक पुरावा झाला की यांना पोषण आहार तांदळाच्या पिशव्या शाळेच्या पोषण आहार विभागातनं बाहेर काढण्याची परमिशन दिली. आता हे तुम्हाला मुख्याध्यापकांनी सांगितलं आहे काय या गोष्टीचं?
खरे सरांनी फोन, मुख्याध्यापक
फक्त
मुख्याध्यापक इथे आले होते का?
कोण
मुख्याध्यापक आता आले होते का?
दादा, माझा
हां,
आले होते, बोला.
एकच छोटासा प्रश्न, तुम्हाला ह्या गोडाऊनची चावी कोणी दिली?
खरे सरांनी.
करे सर.
हां,
ओके.
बाकी काय मला पुढचं काय माहीत नाही.
बरं, तुम्ही चावी मिळाल्यानंतर तुम्ही काय केलं
मी आतमध्ये आलो, दोघे जण आम्ही आत.
आणि तुम्हाला नेमके किती पोती काढायची, नेमकी किती पोती काढायची हे कोणी सांगितलं?
खरे सरांनी सांगितले दहा पोती, दहा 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 पोती, दहा पोती काढायची.
किती पोती काढायची? कुठल्या म्हणजे कुठल्या वस्तूची पोती काढायची असं सांगितलं, नेमकं काय सांगायचं?
काय ते बोलले नाही बाकी, जाऊन पोती काढा,
संस्थापक येऊन गेले का मुख्याध्यापक?
हां,
नंतर तुम्ही बाहेर आलात की तुम्हाला सांगतो.
म्हणजे नेमकं कुठलं कुठली कुठली
मला काय इथला विषयच माहीत नव्हते, कुठे जाणार आहे
आणि तुम्ही
कुठे कुठे
काय ते.
हां तांदळाची पोती काढून कुठे नेणार होतात?
माझं एकच
ते अजून खूप सांगितलं नाही, सर फोन करणार होते मला की कुठे न्यायची ती नंतर.
आणि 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 ह्याच्यात संस्थापक किंवा मुख्याध्यापक
कोण सर? करे. एक तुम्ही जेव्हा पोती बाहेर काढली
ए
हो,
तेव्हा शाळेचे मुख्याध्यापक इथे होते?
हां,
इथे नव्हते सर, मुख्याध्यापक नव्हते,
कुठे होते?
आले होते का?
कुठे होते?
नंतर आले होते मुख्याध्यापक.
एक मिनिट.
आले होते ना?
ओके.
होय
तुम्ही ही गाडी घेतल्या
शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र तानू जाधव, बरोबर, ते इथे आले होते असं तुमचं नंतरला आले होते, पण
होय, नंतर नंतर नंतरला आले होते.
नंतर म्हणजे कधी आले?
शाळेत त्यांनी हा प्रकार झाल्यानंतर बघितलेला आहे.
तुम्ही पोती काढल्यानंतर आले की पोती काढायच्या आधी आले?
होय,
शाळेतली पोती बाहेर नेत असताना इथे आलेत आणि त्यांनी ते बघितलेलं आहे.
त्याच्यानंतर संस्था प्रमुख माननीय संदीपजी बांदकर म्हणजे ग्रामपंचायत सरपंच ते इथे आले होते का?
गाडी दिसते, खरं सांगतो मी त्यांना बघितलं बघितलं नाही त्यांना मी आले काय ते गाडी बघितली मी तिथे.
आत्म ठीक आहे, इथे आ इथे आतमध्ये आले होते का?
इथे आतमध्ये नाही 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 नाही
शाळेच्या आवारात, शाळेच्या आवारात आले नाही हे असं म्हणताय. ठीक आहे.
होय,
मग गाडी होती तर गाडीवर बसलेले होते
गाडी बघितली तिथे. गाडी ब गाडीवर बसले काय म्हणत होते. आतमध्ये जाधव सर बघितले मी फक्त. मी ते महाकाळ काकांचे इथे होते जाधव सर आणि करे सर.
जाधव सर म्हणजे रवींद्र तानू जाधव आपल्या शाळेचे मुख्याध्यापक.
हां, जाधव सर आणि करे सर.
ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही ही गाडी कुठे नेताय हे सांगताय, तर गाडी न्यायची कुठे? आता पोती चढव
आज सांगितलं नव्हतं, पोती चढवली, मी गेटजवळ आलो इथे, तितक्यात ते पोरगे आले चार जण, तिने गाडवलं. बोललो कसं असं असा विषय, करे सरांनी मला फोन लावलेला, पण तो गाडी कुठे न्यायची ती नंतर सांगणार होती, नंतर फोन नाही, तितक्यात त्यांनी गाडी पकडली माझी.
दादा, मी काय म्हणतो, ही पोती चढवण्यासाठी तुम्ही किती जण उपस्थित होता?
पुढचं काय मला माहीतच नाही विषय विषय मला काय माहीतच नाही पुढचा. आम्ही दोघेच जण होतो, त्याला गाडी भाडं आणि माझी मजुरी, कुणाल थळेश्री आणि मी.
मग दोघांनी एवढी पोती, दोघंजण म्हणजे नावं सांगा, दोघंजण म्हणजे कोण कोण? हां, कुणाल थळेश्री आणि तुम्ही.
हां,
मग दोघांनी ही पोती तुम्ही चढवलीत का, हे तुम्हाला मान्य आहे?
होय होय, मान्य आहे, मान्य आहे. आम्ही दोघांनी चढवली
आणि ह्याची चावी तुम्हाला कोणी दिली गोडाऊनची?
करे सरांनी.
करे सरांनी.
होय,
ओके, करे सर.
करे शाळेत आले होते,
बाहेर होते सर सर.
शाळेच्या बाहेर होते आणि चावी तुम्हाला दिली.
होय होय होय.
लक्षात घ्या.
ओके, धन्यवाद.